ना फडणवीस ना अजित दादा, शिंदेही नाहीत, मग विधानसभेला महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नक्की कोण? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Ek Number युट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी किमान एकशे साठ जागांवर दावा करेल. एकशे साठ जागांवर कोणतीही तडजोड केली जाणार नाहीये. तसेच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण याचा निर्णय नंतर घेण्यात येणार आहे. ajit pawar यांनी आपला वाढदिवस साजरा केला. मी अजित आशा अनंतराव पवार महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की, असे या केकवर लिहिले होते. अजितदादा यांना हा केक पाहून मनोमन आनंद झाला. मात्र अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील का हा प्रश्न आहेच, कारण महायुतीच्या तिन्ही पक्षांना आपल्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री व्हावा असे वाटत आहे. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण असेल याचा निर्णय दिल्ली हायकमांड घेणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने जास्त जागा जिंकल्या तर भाजप मुख्यमंत्री पदावर दावा करेल असे भाजप नेत्याने स्पष्ट केले. तर दुसरीकडे शिवसेनेतील बंडखोरीनंतर eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार स्थापन झाले. त्यामुळे शिवसेनेने कितीही जागा जिंकल्या तरी शिंदे हेच मुख्यमंत्री असतील असे शिवसेनेने म्हटले आहे. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा या दोन्ही पक्षांनी प्रत्येक शंभर जागांवर दावा सांगितलाय. मात्र हे दोन्ही पक्ष प्रत्येक ऐंशी ऐंशी जागांवर तडजोड करतील, तर भाजप एकशे साठ जागा लढवणार आहे. याबाबतचा अंतिम निर्णय नवी दिल्लीतील अमित शहा यांच्या उपस्थितीत घेण्यात येणार आहे. त्यामुळे महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं ठरणार आहे. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.